मी असं सांगते जसं की मोठीच कुठली तरी वेगळीच डिश कुठली तरी बनवते. So hi guys, welcome to my vlog. तर आज आहे सुट्टी आणि ॲज युजल साफसफाई करायची आहे, पण पोटाचा पण बघायचा आहे. सो काहीतरी बनवूया आज आपण, काहीतरी इंटरेस्टिंग एकदम भारी बनवणार आहोत. त्याचं नाव आहे फोडणीचा भात. तर मला खूप आवडतो फोडणीचा भात. तुम्हाला सुद्धा आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. So let's go. So सगळ्यात पहिलं काय करायचं तर गॅस पेटवायचा. बऱ्याचदा असं होतं की आपण सगळं बनवतो आणि आपला गॅसच पेटवलेला नसतो. मी आहे ती करणारी, असं मी असं करते. थोडासा मसाला टाकूया आणि चवीपुरतं मीठ. भरपूर टाकायचं नाही आहे, खारट होऊ शकतं, कारण मीच आहे जी भरपूर टाकते आणि मग नंतर खारट होत झालंय खारट झालं म्हणून बोंबलत बसते. पण हरकत नाही, स्वतःलाच काय दोष द्यायचं, स्वतःलाच दोष द्या आणि सुधरा स्वतःला. प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आपण. गॅस पेटलेला आहे, त्याच्यामध्ये कांदा चिरून घेतला आहे आणि काही मिरच्या आहेत. लसूण मला टाकायची होती पण आता लक्षात आलं की लसूण संपली आहे. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आता जे आहे त्यात आपण करूया. आता मी फोडणीचा भातसुद्धा पूर्ण स्मॅश करून, म्हणजे जो मसाल्याचा भात आहे तो पूर्ण स्मॅश करून घेतला आहे. खूप सिम्पल रेसिपी आहे आणि कसं वेळ आली कधी कंटाळा आलाय काय करायचा तर आपण हा असं करू शकतो शॉर्टमध्ये, पटकन होतं मुळात. तेल टाकते, मोहरी टाकूया, अशी फोडणी आहे. आता मी नेहमी विसरते फोडणी टाकताना की कांदा चिरलेला आहे किंवा काय, लक्षातच राहत नाही माझ्या की फोडणीला मी ऑलरेडी केलेलं आहे, तरी पण मी ते घ्यायला विसरते. मी काय रेग्युलर शेफ वगैरे नाही आहे, मी हे सगळं फक्त आणि फक्त व्लॉग बनवण्यासाठी करते. इतना भी सच नहीं बोलने का, जाने दो. तर मी त्याला पोळलं आहे, तर मी त्याला मी जास्त तेल टाकायच्या भानगडीत पडायचं नाही, कारण का मला बऱ्याचदा झालं की मला सुकं वाटतं, सुकं वाटतं, मी वरतून तेल टाकायचे आणि नंतर कळायचं की खूप तवंग येतोय तेलाचा आणि तो तेलकट झालाय, ते आपल्याला तेव्हा लक्षात येत नाही. असं थोडं झाकून वगैरे ठेवायचं. मी असं सांगते जसं की मोठीच कुठली तरी वेगळीच डिश कुठली तरी बनवते. अरे घराघरामध्ये फोडणीचा भात बनतो यार, हरकत नाही. बघा आता गप बघा. माझ्या बहिणीला जे लांब का कापलेले कांदे आवडतात, चिरलेले आवडतात, मला असं बारीकच आवडतं, माहिती नाही का. आई पण माझीशी बारीक नाही, असे आई गं, लांब कापून टाकते, पण मला ती बारीकच चांगलं वाटतं, माहिती नाही. <laughs> प्रत्येकाची चॉईस. मी ह्याच्यामध्ये हे टाकते. हा आपला डब्बा, त्यापुरते नावाला थोडीशी हळद, चमचा जरा जास्तच मोठा घेतलाय मी, तर तुम्ही असं करू नका. माझ्या अक्कल जरा कुठे कधी कधी फिरायला जाते, पण तुम्ही तुमच्या अक्कलेचा वापर पूर्णपणे करू शकता. माझ्यासारखं डोकं नका वापरू, चमचा मोठा घ्या. मी हा चमचा वापरते कारण मला भांडी वाढवायची नाहीत यासाठी. अरेच माझा काहीच हेतू नाही, काहीच नाही. थोडा गॅस फास्ट करते. असे ढेकळे दिसता कामा नयेत. सो फोडणीचा भात तर खूप चांगला झाला होता, खाल्ला आहे मी आता तो. आणि आता मला खूप वेळ आहे माझ्याकडे, तर मी या वेळेचा सदुपयोग सद सदुपयोग करणार आहे. तर मी असा विचार करते की जर मी कॉन्टेंट्स बनवते तर मी ते नोट करून ठेव ठेवावेत, कारण का मला बऱ्याचदा असं होतं की मी कॉन्टेंटचा विचार करते पण मी नंतर विसरून जाते की मला काय करायचं होतं.
आणि मग नंतर मला आठवलं नाही काय, आणि नंतर मी असा विचार करत बसते, अरे काहीतरी कॉन्टेंट बनवूया, अरे काहीतरी कॉन्टेंट बनवूया, आणि मग जो विचार केलेला असतो ते सगळं विसरून जाते. सो मला असं वाटतं की माझ्यासारखे जर कोणी कॉन्टेंट क्रिएटर्स असतील, असे नवीन असतील माझ्यासारखेच, तर आपण लिहून ठेवत जाऊया, जेणेकरून आपलं ते लक्षात राहील आणि आपण ते यूज करू शकतो. That's it.
असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.